चंद्रपूर जिल्ह्यातील रेती डेपो तातडीने सुरू करून घरकुल योजनेतील लाभार्थी तसेच मोलमजुरांचे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी संभाजी ब्रिगेड शाखा ब्रह्मपुरीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनातून करण्यात आली. या संदर्भात उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार ब्रह्मपुरी यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. शासनाने 2024च्या सुरुवातीला रेती डेपो सुरू करण्याबाबत निविदा काढली होती, मात्र वर्ष उलटूनही कोणतीही ठोस पावलं उचलण्यात आली नाहीत. रेतीच्या अभावामुळे अनेक बांधकाम प्रकल्प रखडले आहेत. घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान अडकल्याने त्यांना आर्थिक फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर रेती डेपो तातडीने सुरू करून मजुरांना रोजगार मिळावा आणि घरकुल तसेच शासकीय इमारतीच्या कामांना गती द्यावी अशी मागणी संभाजी ब्रिगेड ब्रह्मपुरीच्या वतीने करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष प्राध्यापक सूरज तलमले, उपाध्यक्ष स्वप्नील राऊत, देवनंदन ठेंगरी, वैभव तलमले, वैभव कांबळी, नितीन बागमारे, प्राध्यापक संतोष पिलारे, प्राध्यापक जयगोपाल चोले, पत्रकार राहुल भोयर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी सूरज इंदिरा बाळकृष्ण तलमले, तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड ब्रह्मपुरी. आज या ठिकाणी तहसील कार्यालय ब्रह्मपुरी येथे जमलेलो आहोत. आज उपविभागीय अधिकारी कार्यालय ब्रह्मपुरी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाचं स्वरूप असं होतं की शासनाने 2023च्या धोरणाने जो वाळूचा डेपो, त्या डेपोचं वाळू उत्खनन, साठवणूक व व्यवस्थापन या धोरणाखाली नियोजन केलं होतं, पण त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही व त्या धोरणाला अनुसरून जिल्हाधिकाऱ्यांनी 3/1/2024ला त्या धोरणाचा विचार करून वाळूचं उत्खनन, साठवणूक व व्यवस्थापन या संदर्भानं एक निविदा संच काढलेला होता. त्या संचाचं अजूनपर्यंत कुठलंही व्यवस्थापन झालेलं नाही किंवा तालुक्याला किंवा जिल्ह्याला वाळूचं जे डेपो आहे ते सुरू करण्यात आलेलं नाही. या अनुसरून संभाजी ब्रिगेड तालुका ब्रह्मपुरी यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्याचा उद्देश असा की ज्या तालुक्यामध्ये आज शासनाचे बांधकाम असतील किंवा शासनाने रोजगार म्हणजे घरकुल दिले आहेत, ते घरकुल चालू करण्यासाठी इथे जो तालुक्याला आहे रेतीसाठा उपलब्ध नाही आहे आणि त्याची परवानगी नसल्यामुळे जे काही घरकुलचे बांधकाम आहेत ते बांधकाम ठप्प पडले आहेत व त्याच्यावर जे अवलंबून मोलमजूरदार आहेत त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज या ठिकाणी आपण निवेदन देत आहोत.
जय जिजाऊ. मी स्वप्नील देवकाबाई सुरेश राऊत, तालुका उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड ब्रह्मपुरी. आम्ही आज तहसील कार्यालय ब्रह्मपुरी या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत जे घरकुल सुरू आहेत आणि त्या घरकुलधारकांना रेती उपलब्ध नाही, त्याकरिता आम्ही इथं निवेदन देण्याकरिता तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
तहसील कार्यालयामध्ये आलेलं असता येथील प्रशासनाला आम्ही विचारलं की त्या व्यक्तींना तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही शक्य तेवढ्या लवकर काम सुरू करा बा, अशा पद्धतीने त्यांना सांगतात, तशाच पद्धतीने तुम्ही त्यांना रेती उपलब्ध करून द्यावी व इथं असलेला जो साठा आहे, आजपर्यंत ज्यांनी जप्त केलेला साठा आहे त्या संदर्भात आम्ही त्यांना मागणी केली की जो साठा आहे तो त्या घरकुलधारकांना तुम्ही द्यावा असं त्यांना सांगितलं असता त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्याचा प्रस्ताव सन्मान्य जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे, त्याचं प्रत्युत्तर आल्यानंतर आम्ही त्यांना ते देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलं.